नमस्कार सर्वांना, shree swami samarth. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तुमचं सगळ्यांचं आपल्या swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की आमचे जर व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, आता सगळ्यांनाच माहिती आहे की उद्या वटपौर्णिमा आहे. आपण मोस्टली सगळ्याच बायका किंवा माझे सगळ्याच ताई प्रिपरेशनला लागले असतील किंवा तयारीला लागले असतील की पूजेची तयारी, त्याच्यानंतर साडी कुठली घालायची, दागिने काय घालायचं, हेअरस्टाईल काय करायची. मला माहिती आहे की तुम्ही खूप एक्सायटेड आहात आणि हा सण आपल्यासाठी खूप खूप महत्त्वाचा आहे, कारण आपण आपल्या सौभाग्यासाठी, आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आपण हा सण करत असतो किंवा वडाच्या झाडाची पूजा किंवा वटसावित्री किंवा वटपौर्णिमा हा सण करत असतो. तर बघा, वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला ह्या चुका अजिबात करायच्या नाही आहेत, नाहीतर तुम्हाला त्याचं फळ अजिबात मिळणार नाही. तर पहिली गोष्ट म्हणजे हात तुम्हाला खाली ठेवून जायचा नाही आहे. एक मेहंदीचा टिपका तरी नक्की लावा. भले तुम्ही अजिबात बाहेर जाऊन मेहंदी आर्टिस्टकडे जाऊन मेहंदी काढू नका, पण स्वतः कोण आणा, एक टिपका जरी काढला तरीही हरकत नाही, ते शुभ शकून असतं, त्यामुळे नक्की काढा. त्यानंतर पायात जोडवी घालायला विसरू नका. त्याच्यानंतर आपल्याला हिरव्या काचेच्या बांगड्या हातात नक्की घालायचेत. भले मग तुम्ही दोन तीन घाला किंवा तीन चार असं वाढीव पद्धतीने आपल्याला घालायचे आहेत. एक बांगडी हातात कधीही घालून जाऊ नये. प्लास्टिकच्या बांगड्या किंवा पांढऱ्या बांगड्या, काळ्या बांगड्या अजिबात घालू नये. एक बांगडीसुद्धा घालून जाऊ नये. दोन किंवा चार अशा बांगड्या असाव्या. मंगळसूत्र हे बाईच्या गळ्यात पाहिजेलच, भले ते छोटं असेना मोठं असेना. हातातली ब्रेसलेटवाली मंगळसूत्र अजिबात घालून जायचं नाही आहे. ही फॅशन आहे, पण प्लीज उद्या ही फॅशन करू नका. गळ्यातलं मंगळसूत्र घालून जावा. आपल्याला कुर्ती किंवा लेगिन्स, कुर्ती किंवा सूट किंवा चुडीदार असं घालून जायचं नाही आहे. आपल्याला उद्या आपल्या पारंपरिक पद्धतीने साडी नेसून जायची आहे. हे जे जे शुभरंग आहेत ते मी ऑलरेडी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहे, तो नक्की बघा. त्याच्यानंतर वटसावित्रीचं चित्र म्हणजे झाडाचं चित्र काढून किंवा रांगोळी काढून त्याची पूजा घरी करायची नाही आहे. भले तुम्ही घरी नर्सरीमध्ये जावा, एक छोटंसं वृक्ष आणा, ते छान कुंडीमध्ये लावा आणि त्याची पूजा करा. अजिबात वडाची फांदी जी तोडलेली असते ती अजिबात पूजेला लावायची नाही आहे. बघा, त्या वडाच्या फा फांदीला जर प्राणच नाही आहे तर तुमच्या नवऱ्याचे प्राण कसे वाचणार किंवा त्यांची आयु कशी वाढणार. तर आपण जिवंत जे झाड आहे त्यालाच जाऊन प्रदक्षिणा घालून आपण पूजा करायची आहे. सूत जे आपण बांधतो ते अजिबात तोडायचं नाही आहे. ती सुताची जी गुंडी आहे पांढऱ्या, ती तिथंच तशीच ठेवायची आहे. त्याच्यानंतर घरी येऊन तुम्हाला न चुकता वटसावित्रीची कथा वाचायची आहे. देवघरासमोर तुम्ही बसा, तुम्ही वटसावित्रीची कथा ह्या दिवशी वाचलीच पाहिजे, अगदी कंपल्सरी आहे. तुम्हाला ही कथा माझ्याकडे आता चातुर्मासाचं हे पुस्तक आहे ह्याच्यामध्ये आहे, नसेल तर तुम्हाला यूट्यूबवरती किंवा तुम्हाला गुगलवरती मिळून जाईल. त्याच्यानंतर वटसावित्रीची आरती आहे, ती तुम्हाला आल्यानंतर भले तुम्ही सकाळी करा किंवा संध्याकाळी करा. जनरली कथा सकाळी किंवा संध्याकाळी पण वाचली जाते, तुम्हाला जसा टाईम मिळेल तसा करा. आता जर तुम्हाला सुतक असेल तर बघा चौदा दिवसापर्यंत आपल्याला रेस्ट्रिक्शन असतं, त्यामुळं तुम्ही पूजा किंवा उपवास केला नाही, करायचा नाही आहे, उपवास केला नाही तरी चालेल. त्यानंतर जर तुम्ही प्रेग्नंट असाल, जर घराजवळच तुमच्या जर वडाचं झाड असेल तर तिथं जाऊन तुम्ही फक्त पूजा करायची आहे, फेऱ्या मारायच्या नाही आहेत, सूत गुंडाळायचं नाही आहे. तिथं तुम्ही फक्त सुताची गुंडी वडाच्या झाडाला एक गाठ मारून तिथं ठेवली आणि प्रार्थना केली तरीही चालेल. तुम्हाला तिथं बायका ज्या ओटी भरतात त्यांच्याकडून आंब्याची जी ओटी असते ती अजिबात भरून घ्यायची नाही आहे, कारण आपली ओटी ही ऑलरेडी भरलेली गेलेली आहे, त्यामुळं अजिबात ओटी भरून घ्यायची नाही आहे. किंवा ज्यांना आत्ता रिसेंटली ज्यांची डिलिव्हरी झाली आहे ते त्यांना किंवा त्या फॅमिलीला एक ते सव्वा महिना सुवेर हा असतो, त्यामुळं त्या पिरियडमध्ये सुद्धा आपण ही वट वटपौर्णिमा करायची नाही आहे किंवा वट सावित्रीची पूजा ही आपण करायची नाही आहे, उपवासही तुम्ही करायचा नाही आहे. ज्यांची आता पिरियड्स आहेत, म्हणजे मला मला असं बऱ्याच लोकांनी प्रश्न विचारले की ताई माझा चौथा दिवस आहे तर मी पूजा केलेली चालेल का? बघा मी तुम्हाला आता फ्रँकली सांगते, चौथ्या दिवसाला अजिबात नाही, पण पाचव्या दिवशी तुम्ही डोक्यावरून आंघोळ करून जर तुम्हाला फ्लो नसेल, जर तुम्ही पूर्ण पूर्ण तुमचं सगळे पिरियड्स जे असतील ते सगळं झालेलं आहे, तुम्हाला फ्लो जर नसेल तर व्यवस्थित चेक करा आणि मगच डोक्यावरून आंघोळ करून तुम्ही पाचव्या दिवशी पूजा करू शकता, चौथ्या दिवशी पूजा करू नका. त्याच्यानंतर त्या दिवशी आपल्याला संध्याकाळी आपले जे यजमान आहेत त्यांचं औक्षण करायचं आहे. सो त्यांना संध्याकाळी ऑफिसवरून आल्यानंतर त्यांना छान कपडे बदलून हातपाय धुवून त्यांना आसनावरती बसवा, तामण छान तयार करून घ्या, तेलाचे दिवे, निरांजन आणि हळद कुंकू आणि थोड्याशा अक्षता असं आपण घ्यायचं आहे आणि त्यांना छान ओवाळायचं आहे, त्यांना मनोभावे नमस्कार करायचा आहे. आणि त्यांच्यावरून तुम्हाला एक गोष्ट त्या दिवशी उतरवायची आहे. बघा, तुम्ही थोडेसे तांदूळ किंवा थोड्याशा अक्षता काही घेऊ शकता, थोडेसे घ्या आणि त्यांच्यावरून तुम्ही सात वेळा क्लॉकवाईज, सात वेळा अँटी क्लॉकवाईज आणि डोक्यावरून पायापर्यंत सात वेळा असं तुम्ही तांदळाने पण करू शकता किंवा कापराने सुद्धा करू शकता. बघा, दोन्हीही बेस्ट आहे. तुम्ही कुठल्याही वस्तू घेऊन करू शकता. आपण नॉर्मल कापराची जी वडी आहे त्या दोन वड्या घ्यायच्या आहेत आणि क्लॉकवाईज त्यांच्या डोक्यावरून क्लॉकवाईज सात, डोक्यावरून परत अँटी क्लॉकवाईज उलट्या दिशेने परत सात वेळा आणि डोक्यावरून पायापर्यंत सात वेळा. आणि मग तो कापूर जर तुम्ही घेतला असेल तर तो कापूर पेटवून टाकायचा आहे. जर तुम्ही तांदूळ घेतले असतील तर ते बाहेर तुम्हाला टाकून द्यायचे आहेत किंवा ते पक्ष्यांना घालायचे आहेत. नंतरची गोष्ट म्हणजे एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे की ज्या वेळेला आपण पूजेला जातो, ज्या वेळेला आपण प्रदक्षिणा घालतो किंवा दोरा घेऊन ज्या वेळेला आपण फिरतो तेव्हा प्लीज एकमेकांशी बोलू नका. हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. मी ऑलरेडी कुठला मंत्र म्हणायचा आहे हे मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. मी परत इथं आता देत आहे. तो मंत्र तुम्हाला एकदाच म्हणायचा आहे आणि मग तुम्हाला प्रदक्षिणा घालायच्या आहेत. अजिबात बोलायचं नाही आहे की ही जी साडी चांगली आहे, तो दागिना चांगला आहे. तुम्ही नंतर गॉसिप करा, पण पूजा स्टार्ट केल्यापासून ते शेवटच्या पूजेच्या एंडपर्यंत अजिबात बोलू नका. शांतपणे शांत चित्ताने पूजा करा. आणि उपवास तुम्हाला जसं तुमच्या ज्येष्ठधारी घरची जी मंडळी आहेत त्यांना विचारा, तुमच्याकडं जर पूजा करून उपवास सोडत असतील तर तसा सोडा, संध्याकाळी सोडत असतील तर तसा सोडा, दुसऱ्या दिवशी सकाळी सोडत असतील तर तसा सोडा. तर बघा, वडाच्या झाडाचं आयुष्य खूप जास्त असतं. तर जेव्हा आपण त्या झाडाची पूजा करतो तेव्हा आपल्याला ही प्रार्थना नक्की करायची आहे. असं म्हणायचं आहे की हे सावित्री माता, माझ्या आणि मला आणि माझ्या पतीला चांगलं आरोग्य आणि दीर्घायुष्य लाभू दे. धनधान्याने माझी धनधान्याने माझं घर भरून जाऊन दे. माझी मुले, माझा संपूर्ण परिवार, माझा संसार तुझ्या वटवृक्षासारखाच बहरू दे आणि संपन्न होऊ दे. मला अखंड सौभाग्यवतीचा आशीर्वाद दे, असं म्हणायचं आहे आणि आपली पूजा संपन्न करायची आहे. मग ह्याच्यानंतर तुम्ही गप्पा मारायला मोकळे. तर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. shree swami samarth.